करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नारायण राणे आज ज्या भाजप पक्षात आहेत तो पक्ष घडवण्याचं काम स्वर्गीय प्रमोद महाजन यांनी केलं होतं. त्याच प्रमोद महाजनांचे प्रकाश महाजन हे ज्येष्ठ बंधू आहेत. एवढं भान ठेवलं असतं तर नारायण राणेंचीही वैचारिक प्रगल्भता दिसली असती, अशी टीका उबाठा शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. पाहूयात.
नारायण राणे साहेब, तुमच्या मुलावर टीका केल्यावर ती टीका तुम्हाला झोंबली आणि ती एका वयस्कर नेत्याने केली होती. खरं तर तुम्ही निवडून आलात, तुमचे चिरंजीव निवडून आले याबद्दल दुमत नाही, परंतु ते निवडून येताना किती पा पक्ष बदललेत हे पण आपण वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे होती. आणि ज्या ज्या पक्षात हो आपण आहात त्या त्या पक्षाच्या विरोधात कशी टीका तुमच्या चिरंजीवाने केली आहे. ज्या सोनिया गांधींनी तुम्हाला मंत्री केलं, त्या सोनिया गांधींनी तुमच्या मुलाला खासदार केलं, त्यांच्यावर तुमचा मुलगा कशी टीका करतो, त्यांचं वयाचं भान आहे काय? ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला स सर्वांना घडवलं त्या बाळासाहेबांवर तुमचे दुसरे चिरंजीव कशी टीका करत होते? उद्धव साहेब आणि राजसाहेबांवर तुमचे चिरंजीव कशी टीका करतायत? जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये होता तेव्हा फडणवीसांवर, देवेंद्र फडणवीसांसारख्या वरिष्ठ नेत्यावर तुम्ही कशी टीका करत होता तुमचे चिरंजीव? त्यावेळी तुम्हाला तुमच्या चिरंजीवांची वाचाल प्रबलता दिसली नाही काय? आणि त्यामुळे आपल्यावर पण टीका केली तर त्यांना मारहाणीपर्यंत धमकी द्यायची आणि आपल्या चिरंजीवाने ज्येष्ठ लोकांवर तक्रार केली तर त्याला आपल्याला लोकमत आहे म्हणून सांगायचं, आपण निवडून आलो म्हणून सांगायचं, हे काय बरोबर नाही. आणि त्यामुळे खरं तर आपण लोकप्रतिनिधी आहात आणि त्यामुळे आपण अशी मारामारीची सारखी ज्या ज्या प्रमोद महाजनांनी शिवसेना भाजप युती घडवण्यासाठी मोठं काम केलं आणि ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आता आपण आहात ती महाराष्ट्रात घडवण्याचं काम खरं तर प्रमोद महाजनांनी केलं, ते जाऊन दे, पण प्रमोद महाजनचे चिरंजीव म्हणून, बंधू म्हणून आज महाजनाकडे पद असेल पद नसेल, ते निवडून आले नसतील, परंतु प्रमोद महाराज महाजनांचे ते ज्येष्ठ बंधू आहेत, एवढं भान ठेवून तरी तुम्ही केलं असतं तर ती तुमची वैचारिक प्रबलता राहिली असती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.